चला तर मित्रांनो, आज आपण एकदम भंडाऱ्यासारखी झणझणीत अशी गंगाफळाची कवड्याची भाजी बघूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कवडं, एक मोठ्या साईजचा कांदा घेणार आहोत आपण, आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा, थोडा कोथिंबीर घेणार आहोत, हिरवी मिरची घेणार आहोत, त्यानंतर थोडा लसूण घेणार आहोत. हिरवी मिरची, लसूण आपल्याला थोडा कोथिंबीर आपल्याला ठेच्यासाठी लागणार आहे. ठे आणि आपण काय करणार आहोत, जे आपलं गंगाफळ आहे त्याला आधी कट करून घेणार आहोत बारीक बारीक पीसेसमध्ये. पूर्ण व्यवस्थित प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे आपलं गंगाफळ, बारीकच करायचं कारण मग शिजायला पण थोडं इझी जातं, त्याच्यामुळे आपण बारीकच कट करून घेणार आहोत त्याला. बारीक बारीक पूर्ण जे आहे आपलं ते सर्व आपण कट करून घेणार आहोत सर्वच गंगाफळ. तुम्हाला जर त्याच्या पाठीमागचं आवडत नसेल तर तुम्ही ते पण काढू शकता, मला पण नाही आवडत, मी कशाचं काढते, थोडंसं राहू देते. आणि मला जेवढं गंगाळ पाहिजे होतं तेवढं मी पूर्ण कट करून घेतलेलं आहे, जे एक्स्ट्रा होतं मी ते साईडला ठेवलेलं आहे. तुम्हाला पण जेवढं रिक्वायर असेल तेवढं तुम्ही घ्या आणि कट करून घ्या. बघा किती छान बारीक कट करून घेतलं आहे मी. आणि आपण जे हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर ते घेतले त्याचा आपल्याला हिरवा ठेचा बनवायचा आहे. मी फक्त तुम्हाला फॉर एक्झाम्पल दाखवते की आपण मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण टाकून ठेचा बनवत असतो, पण इथं मी ठेचा नाही बनवत आहे कारण मी ऑलरेडी आधीच ठेचा बनवून ठेवला होता. मला सकाळी लागला होता तर संध्याकाळी मी ही भाजी बनवली, तर मला संध्याकाळसाठी माझ्याकडे ऑलरेडी ठेचा होता. मी फक्त तुम्हाला फॉर एक्झाम्पल म्हणून दाखवलं आहे. मी तुम्हाला ठेच्याची पूर्ण रेसिपी डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवणारच आहे, तेव्हा मी तुम्हाला ठेच्याची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे आणि एकदम डिटेल्समध्ये दाखवणार आहे. आणि ते पण एकदम झणझणीत आणि सणसणीत असा कसा ठेचा बनवायचा त्याची तुम्हाला रेसिपी दाखवणार. बघा किती छान आपला ठेचा झालेला आहे, एकदम छान आणि स्मेल पण खूप भारी येते आपल्या ठेच्याला. आपण कांदा आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतला आहे आणि आपला ठेचा आता आपण कढई गॅसला गॅसची फ्लेम ऑन करून त्याच्यावरती कढई ठेवून त्याच्यामध्ये थोडं थोडी कढई गरम होऊ देऊन त्याच्यामध्ये आपण दोन ते तीन पळ्या तेल घालणार आहे. तेल आता आपल्या भाजीच्या आणि कांद्याच्या हिशोबाने तुम्हाला किती लागते तेवढं तुम्ही घालायचं. मी इथं तीन पळ्या तेल टाकते, एक तीन पळ्या तेल टाकणार आहे मी इथं, तीन पळ्या तेल टाकते. तेल टाकल्यानंतर तेल थोडं गरम तेल थोडं गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यानंतर आपण जो कांदा चिरून घेतला आहे बारीक तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण कांदा टाकून घ्यायचा जेवढा आपण कट केला होता तेवढा. आणि छान त्याला आपल्याला लाल सोनेरी होईस्तोवर परतून घ्यायचं आहे, कारण जेवढा कांदा छान झाला त्याचा स्मेल पण छान येतो आणि भाजीला पण आपल्याला कांदा भाजीमध्ये लागत नाही, त्याच्यामुळे त्याला छान होऊच द्यायचा. आणि मी थोडंसं काहीतरी दोन तीन कोथिंबीर टाकते, मला आवडतो म्हणून. आणि छान त्याला लाल परतून घ्यायचं आहे, तो खाली लागणार नाही असा परतून घ्यायचा, जळू द्यायचा नाही, छान परतून घ्यायचा. बघा आपला कांदा छान परतला आहे, तरी त्याला थोडं साईडनी पण घ्यायचं आहे हलवून. आणि आपण जो ठेचा बनवला आहे तो आपण इथं टाकणार आहे.
ठेचा जेवढा जास्त टाकला तेवढी भाजी छान बनते. सहसा तिखट कोणाला जास्त आवडत नाही, पण आपण गंगाफळाची भाजी सहसा तिखटच बनवत असतो. आणि ते पण थोडा ठेचा टाकल्यानंतर बघ कांदा थोडा परतून घ्यायचा, कांदा आणि ठेचा कांदा आणि ठेचा थोडा झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळद, लसूण आणि गरम मसाला, महाराजा मसाला पण टाकून घेणार आहे. तसेच मीठ पण आपण टाकून घेणार आहे आधीच. आणि व्यवस्थित त्याला पण आपण परतून घेणार आहे. तेच परतल्यानंतर आपण जे गंगाफळ बारीक चिरून घेतले ते आपण तिथं या स्टेजला टाकतोय. ते टाकून आपल्याला ते व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा कोथिंबीर टाकायचा, आपण कट करून ठेवला आहे तो. थोडं छानपैकी त्याला आपण मिक्स करून घेणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. याला आपला मसाला जो बनवला आहे आपण पूर्ण याला लागलं पाहिजे. व्यवस्थित स्मॅश करून व्यवस्थित आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा व्यवस्थित परतलं मी. त्यामुळे थोडंसं काहीतरी पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण की गंगाफळाला ऑलरेडी पाणी सुटतं असं म्हणतात, त्याच्यामुळे थोडंच काहीतरी पाणी टाकायचं आहे आपल्याला. ते थोडंसं आपल्याला एकदम असं मऊ शिजलेलं पाहिजे म्हणून थोडं पाणी घालायचं. नाही घातलं तरी पण ते होतं आहे झाकण ठेवल्यानंतर, पण मी झाकण नाही ठेवत त्याच्यामुळं मी पाणी घालते थोडंसं. आणि पाणी घातल्यानंतर पण त्यांना थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर त्याला आपल्याला आता शिजू द्यायचं आहे. आता पूर्णपणे आपल्याला त्याला मधून मधून हलवत राहायचं आहे, कारण की ते खाली लागायला नको. बघा त्याला आपल्याला उकळी आली छान, त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने आपण त्याला फिरवत राहणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने त्याच्यामध्ये आपल्याला कडची फिरवत राहायची, ते चिटकायला नको खाली म्हणून. ते थोडं आपलं शिजायला लागलं आहे, तेल सोडायला लागले, थोडंसं शिजायला लागलं. बघा थोडं झालं आहे, पण आपल्याला आणखी थोडं मऊ शिजू द्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण आणखी थोडं शिजू देणार आहे, आणखी थोडं शिजू देणार आहे आपण, आणखी छान प्रकारे शिजू द्यायचं आहे आपल्याला ते. बघा छान शिजलं आहे, एकदम छान शिजून तयार आहे. कोणी कोणी काय करते, त्याला छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे भाजीला. आपली भाजी शिजलेलीच आहे. आता आपण त्याला स्मॅश पण करू शकतो. आता मी इथं स्मॅश करते, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही स्मॅश करा, नसेल आवडत तर तुम्ही तसंच राहू द्या. पण आपण थोडंसं स्मॅश जर केलं ना ते ते भाजी एकदम भंडाऱ्यासारखी दिसते आणि लागती पण टेस्टला तशीच, कारण त्याच्यामध्ये जास्त गंगाफळ नाही दिसत. थोडंसं राहू द्यायचं, कारण पूर्ण स्मॅश नाही करायचं. पूर्ण स्मॅश जर केलं तर पूर्ण गारा गारा होऊन जाईल, त्याच्यामुळे थोडं स्मॅश करायचं आणि थोडं तसंच राहू द्यायचं. आणि परत त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थोडंसं परत थोडा गॅसवर थोडं होऊ द्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जो कोथिंबीर बारीक कट करून ठेवलेला आहे तो आपण इथं वरती टाकायचा आहे. परत आपण थोडासा कोथिंबीर टाकून परत परत त्याला आपण मिक्स करून घेणार आहोत. झाली आपली भाजी, छान शिजलेली आपली भाजी. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. बारीक कट करून ठेवला होता आपण, धुवून ठेवलेला आहे. परत आपण आता कोथिंबीर टाकून घेणार, परत त्याला आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपली भाजी तयार आहे. एवढा छान भाजीचा स्मेल येतोय ना, असं वाटतं आता जेवायला बसावं. खूप छान अशी आपली भाजी झालेली आहे, एकदम भंडाऱ्यासारखी, जशी आपले गणपती गौरी गणपतीला आपण बनवतात सेम तशीच आपली भाजी झालेली आहे. तुम्ही पण एक वेळ नक्की ट्राय करा आणि सांगा मला कमेंट करून भाजी कशी झाली आहे तर. Thank you.